मित्रांनो, हिंद केसरी शिरसवडीकरांची रायफलसुद्धा कासेगावच्या मैदानात दाखल झाली. मित्रांनो, बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अं, गुंडाभाऊ पवार नांदवळ. नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायबान.
मित्रांनो, रायबान आलाय बघा गुंडाभाऊंचा. आणि आज कसं नियोजन आहे रायबानचं?
संभाबांचा ठाकूर राजा.
ठाकूर आहे.
हम्म.
बरं, राजा ठाकूर बरोबर आहे. आणि आमचा सगळ्यांचा लाडका आवडता सप्त हिंद केसरी सुंदर येणार आहे का?
आलाय आलाय.
आलाय, जवळ आलाय. बरं, चला शुभेच्छा.
पोचतोय पाच मिनिटात.
बरं बरं, शुभेच्छा.
धन्यवाद.
साखरवाडीकरांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झाला मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला आजचे ड्रायव्हर भेटले. नमस्ते. आज कुणा घेऊन आलाय?
आज पाखरे आणलाय.
पाखऱ्या आलाय मित्रांनो मैदानामध्ये. कसं आहे नियोजन आज पाखऱ्याचं?
आज महबूबर नियोजन आहे.
महबूब बरोबर पळणार आहे पाखऱ्या.
हो, आपलं वांगीत पप्पू शेट कसे आहेत.
महबूब अं, कुठला? बरं, तो तो महबूब. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध युट्यूबर सँडियन यादव. नमस्ते दादा.
नमस्कार तुषार दादा.
अं, कसं काय काय म्हणताय? आज बऱ्याच लवकर आला तुम्ही पण.
तुमच्या तुमच्यापेक्षा कमीच अ, येतो.
कालच मुक्कामी होतं.
तुम्ही फारच अगदी म्हणजे सुरू सुरुवात अ, पहिले मला वाटते तुमची सुरुवात होत असेल, सूर्यापेक्षा अगोदर तुम्ही अ, लवकर येता उजेडात टायमिंग
<laughs> खूपच खूपच लवकर. बर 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 बर. काय काय सांगाल, सगळ्यांना शिरंब्याच्या मैदानाची उत्सुकता लागून राहिलेली विशेष आहे.
आहे. काहीतरी विशेष आहे ह्या वर्षी, थोडं करू आपण डिक्लेअर आणि तुमच्या माध्यमातूनच करू लवकर.
बरं बरं. मित्रांनो, शिरंबेमध्ये सुंदर असं मैदान पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या हिंद केसरी कासेगावच्या मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान अतिशय चांगलं आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी फ्लॅटचं मैदान असेल, यावर्षी मानकरी ब- हिंदकेसरी मानकर त्यांना भेटलेला आहे, मान भेटलेला आहे, तर त्या तोला मोलाचं बक्षीस मोठं आहे आणि सगळी बैल आलेत, त्यामुळे शुभेच्छा.
हां. हं. आणि सांगली जिल्ह्यातले सांगलीकर असतील त्यांच्यासाठी पण एक आनंदाची बाब आहे.
पहिलं मैदान होतंय म्हणजे सांगलीतलं पहिलं हिंदकेसरी मैदान हे आहे, त्यामुळं एक सांगलीकरांना एक अभिमानाची गोष्ट आहे.
हं.
आणि निश्चित अं, अनेक सांगलीकर, कासेगावकर म्हणजे महाराष्ट्रातले सगळी लोक बघायचे.
चालते, धन्यवाद सँडे दादा.
धन्यवाद तुषार दादा.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष नितीन आबा शेवाळे, देव माणूस म्हणून ज्यांची ख्याती आहे, त्यांचा पाखरेसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज कसं नियोजन आहे दादा?
ते नियोजन करा, त्यांना माहिती आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
समीर भैया पटेल,
बरं बरं. आणि गाव कोणतं?
अ, देवळाई.
देवळाई. आणि कोणता बैल घेऊन आलाय?
आम्ही आझाद घेऊन आलो.
आझाद. बरं, कोणाबरोबर पळणार आहे आझाद आज?
आझाद आज डस्टर सोबत पळणार आहे.
डस्टर बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, येरवळ्याचा हरण्या पण आलाय. हो, बघू शकता तुम्ही, सुंदर पण आलाय मैदानात. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
ते फोन करायचं चाललाय, कुठं बांधलाय बघा.
बरं बरं. आणि दोन्ही पण, महिबे पण आलाय आणि दुसरा ठाकूर पण आलाय.
दोन्ही बी असणार बैल. ठाकूर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
नांद्या, गाव कुठलं? पुसेगाव. मित्रांनो, अं, विजूभाऊंचा नांद्या पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे आनंदाच्या नियोजन आहे.
आपण सांगू टाका की हं? थोड्या तो पण म्हणतोस.
जेवढ्यावरच्या सुंदर.
बरं बरं, वा, सुंदर असा पायरा केला. चला मित्रांनो, बारामतीकरांचा पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पण आलाय. कसं आहे नियोजन दादा आज?
शेट तिकडेच बघा.
शेटनी केलंय का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
संग्राम बरे बोरच्या.
बोरच्या संग्राम बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा कासेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. खरसुंडीकरांचा बाब्या पण मैदानात दाखल झाला आहे. सुंदर पळतो तो. दादा, आज कसं नियोजन आहे बाब्याचं? हरण्या, द्वारलीचा हिंद केसरी हरण्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.